बाबू वले आता वला तुम कसं काय जायचं? चाव.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता बघू शकता तुम्ही पाऊस कशा प्रकारे उठलेला आहे आपल्याकडे. अचानक पावसाने रंग हा बदललेला आहे, वरती ढग वगैरे आलेत आणि हवा पण सुटली आहे सगळीकडे. आमची माणसं सगळी शेतावर गेलेत कापायला आणि त्यातच अर्धा कापून झाला आहे आणि अर्धा भात बांधायला घेतलाय. बघा तुम्ही कशा प्रकारे ढग येत आहेत आणि हवेमुळे इथे कचरा पण पडले. पाऊस पाऊस. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय शेतावर. ही आपली बाटली सरबत आणि त्याचे ग्लास आहेत. कुठे चालला तू? चाललं कुठं?
त्याच्यावर
शेतावर. चल मग शेतावर चल पटकन. नाही मला रस्ता नाही माहिती. चल, मला नाही माहिती कुठं कसं जायचं. आईने आणलं ना चप्पल घातलं का नीट? घातलं चप्पल बरोबर नाही घातली, उलटी घातले. चप्पल घालतो का नाही? थांब एक मिनिट. मला चप्पल नाही होत आता, उचलून नाही मी येणार मग मला नाही चालता येत. चल मला रस्ता दाखवतो शेतावर कसं जातात. पटकन चल, पटकन चल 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 चल. बाई बघा तुम्ही कशा प्रकारे ढग आलेत, हवा सुटले आणि आम्ही चाललोय शेतावर. चलो बाबू चल पटकन, शेतावर जायचे ना. चल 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 चल. रस्ता कुठून आहे? रस्ता कुठून आहे? तो बघ कालू पण चालला. बाबा कालूला रस्ता माहिती, तिकडून नको इकडून जातो ना, इकडून जातो ना नाना. चल इकडून चल, इकडून चल, चल पटकन चल, चल, चल. इकडून जायचं तर इकडून माय रस्ता या पटकन या. आणि आमचा बाबू चालले शेतावर. कसं गगबू आले बा बाबू. वले आता वला तुम कसं काय जायचं बा? आता रस्ता ना आपल्याला, आता आता कसं काय जायचं? इथून उडी मारायची का? चल उडी मारू चल. थांब थांब पडशील. हा नाही का?
अरे बाबा, आपण उडी मारून आलो, आपण उडी मारून आलो. काय आलो सांग, इकडे बघ कॅमेऱ्यात बघ, सांग आपण काय केलं.
पुरी मारून पुरी मारून आलो.
हा
इथं पाणी आहे.
इकडे गावात येते, कुठून जायचं आता आपण? आपण कुठून जायचं वरची? हा आम्हाला रस्ता भेटला. मग बघ पाणी वल.
जायचं वर अंगदवला जायचं, अंगदवला जायचं.
कुठं जायचं? आपल्याला धुतील ना दोघांना, दूध दूध धुतील. बाबा गवत इथं पक्का आता
कधी चढलं
काय माहिती का बघ थांब तिथं थांब, उधरीच रुक. चल चल चल. हा हात पकडले चाल तू.
आज बघ
हा तिकडं आपले माणसं दिसले का? हा तिकडं थांब थांब पडशील. तिकडं आपले पक्के माणसं आहेत छातात. काटो पडलं ना तिथं, उचलून गेलं नाही तुला. असा आपण आता आलो आमच्या शेतावरती आणि इथे भात जमा करून ठेवलाय.
आपण मोठी लागला आहे.
कुठे आहेत आपण? आपण कुठे आहेत आता?
त्याच्यावर
बापरे बापरे, योलो बाग आपलं भात बघ कसं जमा केलं बाई इथं. तिकडे बा आई, बाका नाना, बाबा, दुर्वास काका बघ कशा शेतावरती हे काय का नाही चप्पल घालता नाही त्याला, चालतच नाही त्याच्यात. अरे बाबा पाय जाता ना रे बाबू शेतान, शेतान पाय जाता ना आता. हा चला चल चले चल तिकडे चले चल बा चल चल चल. त्याच्यात पाय जातो ना शेतात, पाय जातो म्हणून शेतात नसतो यायचा. तो बघ कसं पाय देत चालला बघ.
काय होता ते बघ काय आहे.
काय होता चिखल तो भाताचा हे आहे. आपण उली मारायची आता शेतावर तसाच असतो.
काम कर
बापरे आता रे आता तुझा
ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. असं एक गोला करायला या लवकर ये, करपा गोला करायला या लवकर या, लवकर या, पोराव या, पोराव या, पोराव या. पाणी आलं या, पोराव पाणी आलं या.
पोरा या पोरा या पाणी जरा आता
या, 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 या. ये बघ बाबू असा या लवकर या, लवकर या, लवकर या. पोराव या, पोराव या, पोराव या, पोराव या. पोराव या, पोराव या, पाणी आलं या.
सुपर व्ह्यू. चल आता
आ, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, बाबू, उभा राहा. उभा राहा, उभा राहा, बाबू, उभा राहा, बाबू रे, उभा राहा.
अगं माझा पोर गोला करतो ए.
अगं बाई, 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 बाई. असा गोला केला बघ.
बघ.
असा गोला.
हा ठेव याच्यावर, असा ठेव.
असा ठेव, हा ठेव मला, हा दे तुला दे. हा गो बाई. केला बा मा
पोराने गोला बये बये. कसं करतात गोला? करून दाखवा का?
कसं बाबू दादा, कसं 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 असं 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 असं.
पाणी पडलं, पाणी.
पाणी पडलं, पाणी पडलं, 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 पडलं.
तुझ्या अंगावर पाणी पडलं का? तुझ्या अंगावर पाणी पडलं? बरोबर. कार्य अरे कार्य पाय खाली बघ, पाय पाय कार्य गोला करायच्या. कार्य तुम्हीच कार्य करणार त्या.
ते कार्य नाही का गोळा करून घ्यायची, एक कारी पण तरी गोळा करून करून घ्यायची.
कार्य कार्य कार्य.
अच्छा ठेवायच्या. हा गरगरतो गरगरतो गरगरतो.
डोंगर कसा गगतो?
इथं बंद आहे बरं. हे कार्य आहे ना, हे असं विचारलं ना, असं टाकायचं कसा गरगरतो.
डोंगर
हे बघ इथं बांधे बघ काय. हे बघ.
गॅसाला इथं दाखवा. हा
मग मग असं माणूस केला अगं बाई, माफाचा लागला लागेल.
अभी पट्या का
हा आणता ना ते पोटाला.
ती कधी घातलेली
कालची
ती ही पण कालची तिकडूनच्या ते आता सकाळच्या तेरा दे त्यानं तो ना का पण राहिलं
कालची. अगं माझी लेकरं ठेव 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 माझी सोना. ऊस करू नको, ऊस करू नको, ऊस करू नको.
काय केलंच बरं हे एक टेम्परला घरी मी वाजला दादा पाच नाही वाजलो. नाही वाजलं. नाही. पाच वाजले बा.
किती वाजला असेल लगेच?
नाही
नाही वाटलं आप्पा.
नाही पाच वाजला अजून.
नाही वाजलं.
नाही नाही
पाच नाही वाजलं.
पावणे पाच वाजता.
पाणी तुम्ही बाहेर होतो तेव्हा पाणी झालं ना. तुम्ही लगेच गेली ना तिकडं.
पाच वाजले ना आता.
कॅमेरा ठेवला मम्मी.
काय नाही
चला आता माग पाणी पिऊन चला जरा का बघू. ए चल तो गोला का त्याच्यावर ठेवा का बाबू, चल इकडं. चला लिंबू सरबत पिऊ, चला बघू आता.
तिकडे कसलं काम एवढी होती ना, पाटापट डोळे गोळा गेले पाणी
बाबांनी बघ कसं बारा बांधला, बघ बघ बघ. काकाला सांग बारा कशा बांधला मला काका
चालू आहे का?
मग तुला काय वाटलं?
सांग. अरे खाज लागत टाकले ना त्याला काय उत्तर.
चाव
जा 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 तू घरी जा.
चल आपण जाऊ, चल आता आपलं काम झालं.
जा आता घरी जा, दरवाजा उघडा. जा बा
काय येतो ना?
बाहेर काढून ठेवला पटकन घरी जा, तिकडे घरी कोण नाही जा, दरवाजा उघडायचे.
जा घरी जा, कोण नाही.
चल आता येतो ना घरी? हा चल घरी. ऐ आपलं सरबतचं काम झालं, चलो निघलो. तुला नाही दाखवू दे, तू टेन्शन नको घेऊ.
हे बघ, तावरू सराला कापाचा कापाचा राहिला तो भात कापाचा राहिला तो
तो बाका नाना कापाचे आपला सकाळी उठल्यावर येणार आहे.
वाजत उठतो सकाळ.
ना पावसाला नाही ठेवायचं त्याला उद्या. पोरं नाही पडू.
बाका नाना बघ कसा खराव खराव करतो. तो बघ कसा करतो खराव खराव, तो बघ खराव, तो बघ खराव खराव. खिखे खिखे. फायनली आता आम्ही आलो शेतावरून जाऊन आणि बाबा दादा गेला आपल्या पुढे. तो बघा आपलं साई बाहेर काढलं, बघू चल कुठे आहे साई. चल पाठीमागे वाटतं साई, चले बघूया. इकडे आहे साई वाटतं, बघूया पहिले. हा हे बघ पतंग काईट ते टाक. हे बघा मित्रांनो, पावसामुळे हवेमुळे किती घाण. हा असं वलती उडायचं. चल ये. तो बघ आपला साई तिकडं खाऊ का तो. तो बघ, तो बघ साई, यो बघ बाबू दादा. तर मित्रांनो आपला साई आता बाहेर काढले, सारखा तो बिचारा. ए इकडे ये रे.
काकी, आमच्या सायकली पण केलं ना.
तुमच्या आईकडे पण करू, घेऊन जाशील का तू कॅमेरा? तुमच्या जायचे मग काढतो मग. जा रे घेऊन जा जा. ये दगडीवाल्या.
दगडी दगडी आ, दगडी.
असं नाही टाकायचं गटारात दगडी.
नको.
काय नको? चल आता घरात. हे बघ दीदी काय बोल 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 बोल. हा इकडे बघा, बोल तू, बोल तू बोल.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. ए बत्तख चालली की सायकलीला मला दाखव. ए.
तू बोल, तुला नाही की तू नको टेन्शन.
खोटं बोलायचं नाही.
खोट खोट बोलायचं नाही.
बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
हा हे बघ ना, तुला दाखवतो बघ डायलॉग तो आमच्या मामा.